उजनी धरणातून पाणी सोडल्यानंतर चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहते. त्या अगोदर पडलेल्या खड्ड्यांमुळे भाविकांच्या जीवास धोका निर्माण होतो. जेव्हा जेव्हा नदीपात्रात पाणी येतं त्या त्यावेळेला आंघोळ करण्यासाठी आलेल्या भाविकांना पडलेल्या खड्ड्यांचा अंदाज न आल्यानं भाविकांच्या जीवाला धोका निर्माण होत असतो. यामुळे भाविक पाण्यामध्ये बुडत असताना गेल्या कित्येक दशकांपासून पंढरपुरातील आदिवासी कोळी समाजाच्या नागरिकांनी व तेथील नावा चालकांनी कित्येक भाविकांचे प्राण वाचवले. त्याच अनुषंगानं आजही भक्त पुंडलिक मंदिराजवळ भाविक आंघोळ करत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं तरुण भाविक बुडत असल्याचं दिसून आलं. त्यावेळी भाविक युवकाची आई आपल्या मुलाला वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने ओरडत असताना आईनेही पाण्यात उडी मारत त्याचवेळी कोळी समाजाच्या बांधवांनी त्यांना अडवलं. त्यावेळी ओम जितेंद्र परचंडे व त्यांच्या टीमनं वाचवण्यासाठी गेले असता त्यातील एका तरुणाचा जीवही धोक्यात आला. पण त्यावेळी सर्व टीमने मिळून भाविकाला वाचवण्यासाठी उडी घेतलेल्या तरुणाचे व भाविकाचे प्राण वाचवले. मात्र यावेळी चंद्रभागा नदीपात्रात सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे कुठेही आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी दिसून आले नाहीत. या कार्यामुळे वाचवलेल्या युवकांचे आभार मानत सर्व स्तरातून त्यांचं कौतुक केलं गेलं.
वड.
वड वड लवकर.
हो, थांबा, उघडे आले.
ओ, असं कालवा करायला लागलाय, थांबा की दोन मिनिटं.
असं काय कालवा करायला लागला? ए, डोकं फिरवून लाव असं.
वड लवकर. ओ मावशी, वड लवकर. ओ मावशी, असं करायला लागलाय तुम्ही, दोन मिनिट थांबा की.
ए, दे हात, हात दे. दांड ठेव वर.
ए हात दे.
दांड दे, दांड, हात दे, हात दे. हा,
एवढा कालवा कराय काय गरज आहे मी म्हणतो.
थांबा जरा, थांबा, कालवा करू नका, थांबा जरा. निघले, थांबा जरा. धर, तस धरा. ए, येऊ द्या असं.
धर त्याला, त्याला धर.
शूटिंग काढून का?